करोली टीमध्ये स्मशानभूमीची दुरावस्था. करोली टीमध्ये स्मशानभूमीमध्ये लाईटची व्यवस्था नसल्यामुळे गावातील नागरिकांना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी एखादे निधन झाले तर गावातील नागरिकांना बॅटरी अथवा मोबाईलच्या लाईटचा वापर करून स्मशानामध्ये डेड बॉडींना अग्नी द्यावा लागत आहे. स्मशानभूमीच्या जवळच ओढापात्र असल्यामुळे सापांचे प्रमाण असल्याने लोक रात्रीचे स्मशानभूमीमध्ये अग्नी द्यायला घाबरतात. स्मशानभूमीमध्ये लाईटची व्यवस्था व्हावी अशी करोली टीमधील नागरिकांची मागणी आहे. करोली टी ग्रामपंचायतीने लक्ष घालून स्मशानभूमीमध्ये लाईटची व्यवस्था करावी अशी नागरिकांची मागणी आहे.